आज हळदी कुंकवाच्या माध्यमातून महिलांमध्ये संवाद आणि स्नेहभावना वाढवण्यासह त्यांना प्रोत्साहन देणं, सामाजिक मुद्द्यांवर चर्चा करणं आणि त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. याच अनुषंगानं सातपूरला साई महिला मंडळाच्या संस्थापक अध्यक्ष रुपालीताई योगेश गांगुर्डे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे भव्य हळदी कुंकू महोत्सव आणि महिलांसाठी खास लकी ड्रॉचं आयोजन आंबेडकर चौक, महादेववाडी, सातपूर या ठिकाणी करण्यात आलं. यावेळी फटाक्यांची आतषबाजी आणि ढोलताशांच्या गजरात साई महिला मंडळाचे संस्थापक अध्यक्ष रुपाली योगेश गांगुर्डे यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्प अर्पण करून करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्वपक्षीय मान्यवरांचा गांगुर्डे परिवाराकडून स्वागत सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी YG ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष शिवसेना उपमहानगर प्रमुख योगेश गांगुर्डे या कार्यक्रम आयोजनाच्या मागची भूमिका मांडत रुपाली गांगुर्डे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
दरवर्षाप्रमाणे महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण आयोजित करत राहतो. निमित्त एकच का रुपाली गांगुर्डे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतो. भाऊ, मी तुम्हाला सांगतो, हा महादेवनगर हा परिवार यांच्या डोळ्यासमोर आम्ही लहानचे मोठे झालेलो आहे. इथंच माझा जन्म झालेला आहे. हा सर्व आपला परिवार आहे. तर मी माझ्या परिवारातर्फे लहानपणापासून हा कार्यक्रम पहिले आमच्या साई महिला मंडळांनी 5 ते 10 महिलापासून सुरुवात केला. तो हळूहळू वाढत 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 आता कमसे कम 500-700 याच्यावर गेला. तर खरोखर आनंद वाटतो का या महादेवनगरमध्ये तुम्ही इथं बसलेल्या सर्व महिलांना विचारून घ्या, ज्यावेळेस रुपाली गांगुर्डे ताई उभी होती, रुपाली गांगुर्डे उभी होती, त्यावेळेस मी एक दिवस पण या महादेवाडीमध्ये फिरलो नाही. का फिरलो नाही? का तर हा आपला परिवार आहे. मी यांच्या घरी रात्री बेरात्री कधी जाऊ शकतो, पण 8 दिवसात शिवसेनेकडनं तिकीट मिळालं. त्या 8 दिवसात 40,000च्या प्रभागामध्ये माझा चेहरा व माझ्या मिसेसचा चेहरा सगळ्या प्रभागात पोहोचवायचा होता. त्यासाठी महादेवाडीतील खूप लोक बोलत होते, भाऊ तू आमच्यापर्यंत आला नाही. म्हटलं मी कशाला तुमच्यापर्यंत येऊ, मी जर तुमचाच पोर आहे, मी तुमच्या सेवेत लहानपणापासून आहे, तर मी तुमच्या दारात येऊन पाया पडण्यापेक्षा मी तरी मला एवढा आनंद होतो का मला सर्वात जास्त महादेवनगरमधून आपले मतदान मिळाले, सगळ्यात जास्त.
त्यामुळं ह्या परिवाराला मी लहानपणापासून एकदम फुलासारखं सांभाळतो. कोणाचाही सुख दुःख असो, काही असो, कुठल्याही अडचणी असो, किंवा आमच्या इथं 4 नगरसेवक आहे, या 4 नगरसेवकामधून एक पण महिलांनी सांगो का आजपर्यंत कुठल्या नगरसेवकांनी काही काम केलंय का? गटारीचे प्रश्न असो, लाईटीचे प्रश्न असो, हे सर्व प्रश्न मी सोडत राहतो. सगळ्यांच्या अडीअडचणीमध्ये मी सोबत राहतो. तरी मी आज तुमचा जास्त वेळ न घेता या ठिकाणी आपले बरेच वक्ते व बरेच मान्यवर आज आमचे मार्गदर्शक आदरणीय भागवत भाऊ आरोटे असतील, आमच्या नगरसेविकाताई गायकरताई असतील, श्रद्धाताई जोशी असतील, सुधाकरजी दाजी आमचे जाधव असतील, आकाश भाऊ पवार असतील, मोहिते काका असतील, नारायण काका असतील, या ठिकाणी बसलेल्या आपल्या माजी शिवजन्म उत्सवच्या अध्यक्ष गीताताई, आमच्या वहिनी दीपालीताई निगळ असतील, रोहिणीताई देवरे असतील, वचा मावशी असतील, लोखंडे मावशी असतील, पटेकर साळवे, मी सर्वांचे नाव घेत नाही. सर्व माझ्या सर्व पाठीशी खंबीरपणे मला आई वडिलांसारखे प्रेम देणाऱ्या सर्व माता बहिणींचे मी आभार मानतो. का असंच सहकार्य व असंच प्रेम गांगुर्डे परिवारावरती सदैव राहो. सर्व पाठीशी आमच्या गांगुर्डे परिवाराच्या सर्व पाठीशी सगळ्या खंबीरपणे उभी राहती अशी ती रुपाली गांगुर्डे, तिला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. तिचं येणारं आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यमय जावो. तिच्या हातून पण अशीच समाजाची, परिवाराची, या देशाची सेवा घडो आणि निरोगी आरोग्य तिला लाभो अशा तिला शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
या कार्यक्रमाच्या प्रसंगी सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी भडांगे यांच्या मार्गदर्शनपर कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. शिवसेनेचे माजी नगरसेवक भागवत आरोटे, हर्षदा गायकर, श्रद्धा जोशी, सुधाकर जाधव, आकाश पवार, गीता जाधव, रोहिणी देवरे यांनी रुपाली गांगुर्डे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी आपल्या या विभागामधून या ठिकाणी जर विकास पाहिजे असेल, आमच्या श्रद्धाताई आणि आकाशनी सांगितलंय, खऱ्या अर्थाने जर तुम्हाला या ठिकाणी अभ्यासिका हवी असेल किंवा या ठिकाणी मुलांसाठी खेळायचं ग्राउंड करायचं असेल, या बाजूचा सुद्धा अजून बराच परिसर बाकी आहे. इथं कुठंतरी या ठिकाणचे लोक जेव्हा आपल्या स्थानिक जो उमेदवार महापालिकेमध्ये जात असतो त्यावेळेस त्या ठिकाणी नक्कीच मित्रांनो चांगलं काम होत असतं. म्हणून आपण आपलं घरचं काम समजून या ठिकाणी ज्यावेळेस इलेक्शन लागेल त्या निवडणुकीमध्ये आपण हिरारीने सहभाग घ्या आणि त्यांना प्रचंड मताने निवडून आणा, एवढंच मी तुम्हाला आवाहन करतो.
आणि एक नगरसेवक म्हणून मी आज ताईंच्या वतीने, एक महिला भगिनी म्हणून आज मी त्यांच्या वतीने तुम्हाला एक आव्हान करणार आहे. येत्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये इलेक्शन कधी लागणार याची कल्पना फारशी नाहीये, परंतु येत्या महानगरपालिका इलेक्शनमध्ये तुम्ही त्यांना जो त्यांची मागच्या वेळेस थोडी संधी चुकली आहे, ती आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूयात आणि ताईंना प्रचंड मतांनी आमच्या सोबत पुन्हा एकदा सभागृहामध्ये कामकाज करायला पाठवूयात. कारण तुम्ही बघताय दरवर्षी जर ते ह्या पद्धतीने त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त कार्यक्रम घेत आहेत, याचा अर्थ असा आहे की इलेक्शन आले म्हणून ते आज बाहेर पडलेले नाहीये, त्यांचं काम इथे दिसतंय. त्यामुळे मी सगळ्या भगिनींना विनंती करते आणि मी नेहमी म्हणते की भगिनींनी ठरवलं तर काही पण शक्य आहे. त्याचं उदाहरण हे महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आज इथे निश्चय करून जा की येत्या इलेक्शनमध्ये ताईंना आपल्याला नगरसेवक म्हणून निवडूनच आणायचंय. 100% त्या विजयी होतील अशी मला खात्री आहे.
गांगुर्डे परिवाराचा कोविडचा काळ असेल, तुम्ही बघितलं असेल त्यांच्या मातोश्री कोविडने निधन झालं. आमचे लहाने बंधू जवळजवळ 20 एक दिवस, 15 दिवस, 6 महिने हॉस्पिटलला ऍडमिट होता. ती 20 एक दिवस तर एकदम सिरियस होता. आपला राहुल त्याच्याबरोबर होता तेव्हा. म्हणजे ही परिस्थिती कोणामुळे आली तर तीच याच्याकडे जा, त्याच्याकडे बघा, याचा ह्या पेशंटला मदत करा, त्या मदतीतून येताना ही वेळ आली. मग आपलं कर्तव्य बनतं, ज्या परिवाराने आपल्यासाठी मदत केली आपणही त्या परिवारासाठी खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे. आणि माझ्या मते जर आपल्याच घरातला, आपल्या गावातला, आपल्या नगरातला आपला माणूस जर तिथे जात असेल तर नक्कीच त्याच्यातून तुमचाच फायदा होणार आहे. खरं तर या सर्व समाजासाठी योगेश दादा असेल, गणेश असेल, हा सर्व परिवार, त्या ताई असतील, कंटिन्यू समाजासाठी काम करत असतात. हे सर्व कामाची पावती म्हणून त्यांना मी आपल्याला विनंती करतोय परत परत की त्या कामाची पावती म्हणून येणाऱ्या निवडणुकीत त्यांना भरघोस असं मताने निवडून द्यावं.
ताई गांगुर्डे यांना वाढदिवसाच्या खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देव. व इथे जो राजकारणावर मी तर खरं बोलणार नाही, कारण रेसिंगमध्ये मी पण आहे त्यांच्याबरोबर, आणि बोलण्यापेक्षा कृती करून दाखवणं हे जाधव परिवाराचं नेहमी नेहमी कार्य आहे. आणि मी एवढीच सदिच्छा देईल की जाधव परिवार गांगुर्डे परिवारांच्या मागे सदैव उभे आहे आणि राहील, आणि वहिनी हमखास नगरसेवक होतील आणि आम्ही त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याच्यातर्फे रुपालीताई गांगुर्डे यांनी जो उपक्रम हळदी कुंकवाचा राबवलेला आहे तो खूप चांगला आहे.
किती वेळेस तू करून झाली?
चांगला प्रतिसाद माझ्या समोर बसलेल्या माता भगिनी खूप मोठ्या उत्साहाने साजरा करत आहेत आणि प्रत्येक महिलेच्या मध्ये आदिशक्तीचं प्रतीक आहे. आपण सौभाग्याचं लेणं हळदी कुंकू लावून त्या महिलेला जागृत करतो.
आणि रुपालीताई, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी तुम्हाला उदंड आयुष्य देवो, हीच ईश्वर चरणी प्रार्थना. देवरे परिवाराकडून तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
इथे जमलेल्या सर्व माझ्या माता भगिनी बंधू यांचे मी मनपूर्वक आभार मानते. जय, धन्यवाद.
यावेळी साई महिला मंडळाचे संस्थापक अध्यक्ष रुपाली योगेश गांगुर्डे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त फटाक्यांची आतिषबाजी करत मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी केक भरवत मान्यवरांचं उपस्थित साई महिला मंडळानं तसंच आप्तेष्टांनी शुभेच्छांचा वर्षाव केला होता. दरम्यान या हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त लकी ड्रॉ मार्फत बक्षिसांची लयलूट करण्यात आली. यावेळी उपस्थित महिलांसाठी भेटवस्तूसह 5 पैठण्या, कुकर, मिक्सर, गॅस शेगडी आणि LED TV lucky ड्रॉमार्फत विजेत्यांना भेटवस्तू म्हणून देण्यात आल्या. यावेळी विजेत्या महिलांच्या उखाण्यांनी चांगलीच धमाल केली, तर एका आजींनी जिंकलेलं मिक्सर मोठ्या मनानं दुसऱ्याला देण्याची विनंती केल्याचे विशेष चित्रही या कार्यक्रमाप्रसंगी दीपाली निगळ, रवींद्र देवरे, संदीप गायकर, नरेश सोनवणे, लोकेश गवळी, राहुल साळुंके, मच्छिंद्र माळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वीपणे सूत्रसंचालन ज्येष्ठ शिवसैनिक विजय बुरकुल यांनी केले, तर साई महिला मंडळाच्या रेखा शार्दूल, वैशाली पवार, वनिता साळवे, सिंधू भालेराव, यशोदा आव्हाड, सविता जाधव, सुनीता गांगुर्डे, वत्सल आव्हाड, मीरा लोखंडे, गौतमी गांगुर्डे, रोहिणी लोखंडे, इंदू शिंदे, अंजना शार्दूल, सरला आहिरे, प्रमिला महाले यांसह वायजी ग्रुपचे रतन पवार, गणेश गांगुर्डे, भीमराव शार्दूल, नाना पगारे, दीपक सोनवणे, प्रदीप डांगरे, गौतम शार्दूल, अशोक शिरसाट, नाना आव्हाड, गौरव पवार, दीपक गांगुर्डे, विशाल वाघ, ओमकार गोती, सोनू पवार, विकी भालेराव, संदीप डांगरे, सागर शार्दूल, अमोल भालेराव, प्रवीण लोखंडे, कवीश्वर जाधव, हिरामन शिंदे, बापू तिनगोटे, शंकर मोहिते, नारायण गायकवाड, सागर पगारे, आकाश सोनवणे यांसह साई महिला मंडळाच्या कार्यकर्त्या, वायजी ग्रुपचे पदाधिकारी, शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.